विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी भाषेची गोडी निर्माण व्हावी, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी अडावद येथील नूतन ज्ञान मंदिर विद्यालयात आज इंग्रजी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक सव्वीस जुलै रोजी आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात झाली देवी सरस्वतीच्या पूजनाने आणि मग सुरू झाला इंग्रजी भाषेचा उत्सव. कार्यक्रमाचे अध्यक्ष के आर कंकरे सर, प्रमुख मार्गदर्शक मुख्याध्यापक आर जे पवार सर, उपमुख्याध्यापक एस के भंगाडे सर यांच्या साऱ्यांच्या प्रेरणेतूनच हा उपक्रम आकारला गेला. नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनी इंग्रजीमध्ये कविता, संवाद, विचारमंच आणि मुलाखतीचं सुंदर सादरीकरण केलं. भीतीचं रूप नाही तर मैत्रीचं रूप यावेळी पाहायला मिळालं. एस ए सावळे सर यांनी इंग्रजीचे महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत सहज आणि प्रभावी भाषेत पोहोचवलं. कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं श्री व्ही जे महाजन सरांनी. जबाबदारी होती श्री एस आर महाजन सर आणि श्री एस डी खोडपे सर यांच्याकडे. समन्वयातून हा कार्यक्रम घडलाय अत्यंत यशस्वी. आत्मविश्वास मिळवून देणारा, इंग्रजीबद्दलचा गैरसमज दूर करणारा आणि भाषेच्या नव्या वाटा उघडणारा हा उपक्रम खरंच प्रेरणादायी आहे. उपक्रमासाठी एकता न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
Hello. Hi Damini. Hello. How are you? I am happy today. Why? Because today our school in EnglishDay. And you? I also happy today because I speak enjoy English. My favorite subject is English. Same. My subject, my favorite subject in English. I also.